आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
माढा मतदारसंघामध्ये निश्चितपणे धैर्यशील भैया हे 2 ते अडीच लाख मताधिक्याने निवडून येणार आहे. त्याला कारण एक आहे की ही निवडणूक सुरू होण्यापूर्वी आमच्या घरातल्या प्रत्येक नागरिका सदस्याने करमाळा, माढा, सांगोला, त्याचप्रमाणे आमचा माण, खटाव ह्या 5 तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगाव जाऊन माहिती घेतली, सर्वे घेतला आणि त्यावेळेस आम्हाला असं दिसून आलं की हा मतदार आपल्या पाठीमागं उभा आहे आणि त्यातल्या त्यात तुतारीच्या पाठीमागे जास्त उभा आहे. बऱ्याच वेळेस आम्हाला सांगितले गेलं बऱ्याच ठिकाणी की तुम्ही कमळाच्या मागं उभं राहू नका, त्याला उभं राहिलं तर आम्ही तुम्हाला मतं देणार नाही, तुतारी घेऊन उभं राहिलं तर आम्ही तुम्हाला मतं देणार. आणि पुढचा बोलणारा व्यक्ती, नागरिक, देहबोली, चेहरा हे निश्चितपणे सांगून जातो की ते खोटं बोलतं का खरं बोलतं. आणि खोटं बोलणारा माणूस आम्हाला लगेच ओळखायला येतो, मनापासून येणारा माणूस आम्हाला ओळखायला येतो. त्यामुळं आमचं खात्री झाली की भैया हे निवडून येणार आणि म्हणूनच आम्ही पहिल्यापासून आग्रह धरला होता की तुतारी हातात घ्यायची आणि पवारसाहेबांनी सुद्धा तुतारी आम्हाला दिली. यामुळे हा विजय निश्चितपणे झालेला आहे. आमच्या माळशेज तालुक्यामधून आम्हाला 1,40,000चं मताधिक्य पडणार आहे. मागच्या वेळेस निंबाळकरांना 1,16,000चं मताधिक्य पडलं होतं आणि यावेळेस भैयाला 1,40,000चं मताधिक्य पडणार आहे. आम्हाला आमचे विरोधक देखील आमच्याबरोबर यायचं त्यांनी तयारी दर्शवलेले. आम्ही त्यांचं स्वागत करतो की ह्या राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये तुम्ही येत आहे, तुमचं स्वागत आहे, आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये सहकार्य करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.